नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, केंद्र प्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षा या सिरीजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण मागील काही दिवसापासून केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षेचे जे महत्त्वाचे आणि आवश्यक असे मोजके व्हिडिओ मी बनवत असतो. भारतातील शैक्षणिक धोरण, आयोग, समित्या आणि त्यांचे अहवाल या संदर्भाने आपण मागील व्हिडिओपासून चर्चा करत आहोत. मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला या सर्वांचं नियोजन थोडक्यात सांगितलेलं आहे. त्यामध्ये एकूण मी 36 मुद्द्यामध्ये ही माहिती संकलित केलेली आहे. मित्रांनो, ही जी माहिती आहे तुमच्या स्क्रीनवर जी दिसतीये PDF, ती खूप महत्त्वाची आणि कष्टपूर्वक मी बनवलेली आहे मित्रांनो, विविध संदर्भ स्रोतामधून. त्यामुळे ही PDFसुद्धा मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे शेवटच्या टप्प्यामध्ये. त्यासाठी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आतापर्यंतच्या सर्व व्हिडिओच्या लिंक्स आणि एक व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक दिलेली आहे. त्या माध्यमातून तुम्हाला मी पुढील महत्त्वाच्या अपडेट आणि ही सर्व PDF किंवा अजून काही अभ्यासाचे जे महत्त्वाचे मुद्दे असतील ते सर्व उपलब्ध करून देणार आहे. त्यासाठी मित्रांनो, DDC लर्निंगवर जर तुम्ही नवीन असाल किंवा जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, म्हणजे जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मित्रांनो, आपण जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या ज्या 36 मुद्द्यापैकी पहिल्या व्हिडिओला सुरुवात करू, जेणेकरून ह्या व्हिडिओमध्ये साधारणतः 12 धोरण, समित्या, अहवाल याची चर्चा करणार आहोत. तर त्यामध्ये भारतात स्वातंत्र्यपूर्व काळात तसेच स्वातंत्र्यानंतरही शैक्षणिक प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी व शिक्षण व्यवस्थेसंबंधी शिफारशी करण्यासाठी अनेक समित्या, अनेक आयोग नेमले गेलेले आहेत. अनेक अहवाल या आयोग समित्यांच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेले आहेत. त्या सर्व आयोग समित्या अहवालांची थोडक्यात पण केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने आवश्यक अशी सर्व माहिती आपण या पुढील 3 व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यातील हा पहिला व्हिडिओ आहे. राष्ट्रीय दृष्टिकोनातून सर्वांसाठी शिक्षण हा राष्ट्रविकासाच्या संदर्भातला अपरिहार्य भाग आहे. सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण हा मूळ स्रोत आहे. विविध स्तरावर मानव विकासाचे कार्य करण्याची सर्वात मोठी शक्ती शिक्षणात आहे. त्या दृष्टीने आपल्या देशात विविध कालखंडात शिक्षण व शिक्षण पद्धतीत सुधारणा करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्यात आल्याचे दिसून येते. उच्च शिक्षणाच्या विस्ताराची धोरणे असतील आणि या विकासासाठी प्रचलित कायद्याच्या चौकटीत वेगवेगळे आराखडे तयार करावे लागतात. सर्व विद्यापीठ किंवा जे काही प्राथमिक शिक्षण असेल या सर्वांच्या दृष्टीने हे सर्व महत्त्वाचं आहे. वर्तमान काळामध्ये विस्तार, सहभाग आणि गुणवत्ता ही त्रिसूत्री शिक्षणाच्या संदर्भात अपरिहार्य आहे असे राष्ट्रीय ज्ञान आयोगाच्या अहवालात सुद्धा नमूद करण्यात आलेले आहे. तर अलीकडेच महाराष्ट्र राज्याने गठीत केलेल्या काकोडकर समितीने A3 anyone any time and anywhere म्हणजे A3 याचा सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो.
म्हणजे ही जी विश्लेषणात्मक सर्व माहिती मी तुम्हाला सांगतोय, या विश्लेषणात्मक माहितीतून तुम्हाला मोजके असे पॉईंट्स टिपून घ्यायचेत मित्रांनो, नोट डाऊन करून घ्यायचेत आणि लक्षात ठेवायचेत. म्हणजे A3ची शिफारस कोणी केली असा प्रश्न असू शकतो किंवा A3चा लॉंग फॉर्मसुद्धा विचारला जाऊ शकतो, म्हणजे डॉक्टर काकोडकर समिती. याची सविस्तर माहिती पुढील एका मुद्द्यामध्ये येणार आहे. डॉक्टर काकोडकर समिती हा मुद्दाच स्वतंत्र आहे आपला, त्या दृष्टीने पण येणार आहे. मग डॉक्टर काकोडकर समितीने A3चा आग्रह धरल्याचे दिसून येतं. त्यामुळं बृहत आराखडा जो आहे शिक्षणाचा केवळ एकांगी विचार करून चालणार नाही, तर जनरल एनरोलमेंट रेशिओ वाढविण्यापासून, आता हे जनरल एनरोलमेंट रेशिओ काय आहे हे सुद्धा पुढे येणार आहे, वाढविण्यापासून तर कौशल्ययुक्त विद्यार्थी घडविण्यापर्यंत सर्व टप्प्यांचा विचार करणं आवश्यक आहे. अन्यथा तो शिक्षणाचा सर्वांगीण विकास न राहता शिक्षणाची झालेली एकांगी वाढ होईल. गुणवत्तापूर्ण शिक्षणावर समाजाचा विकास अवलंबून असल्यामुळे शिक्षणविषयक धोरणांचा सर्वांगीण विचार करणे अत्यंत मोलाचे आहे. उच्च शिक्षणातील विस्तार, सहभाग आणि गुणवत्ता या मुद्द्यावर गांभीर्याने चर्चा केली जाते. गुणवत्तेवर आधारित शिक्षणाच्या प्रक्रियेत महाराष्ट्र राज्य नेहमीच अग्रेसर राहिला आहे. त्या दृष्टीने या देशामध्ये अनेक कमिशन, समित्या किंवा मंडळांचे गठन करण्यात आले आहे. काळाची गरज ओळखून महाराष्ट्र सरकारच्या उच्च व तंत्र शिक्षण मंत्रालयाने सुद्धा राज्यस्तरीय उच्च शिक्षणाचा बृहत आराखडा या समितीचे गठन करून उच्च शिक्षणातील महाराष्ट्र राज्याची जागरूकता पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. उच्च शिक्षणातील पदवीधारक हे कुशल असणे गरजेचे आहे. जसे आहे तसेच ते समाजाभिमुखसुद्धा असणे जरुरीचे आहे. म्हणून मित्रांनो, जे काही आपण 36 मुद्दे निवडले आहेत त्या 36 मुद्द्यामधील पहिला जो मुद्दा आहे तो शिक्षणविषयक कायदा 1813. भारतातील शिक्षण कशा प्रकारचे असावे याबद्दल ब्रिटिश संसदेने 1813 साली एक कायदा केला. या कायद्याप्रमाणे मिशनऱ्यांना भारतात स्थायिक होऊन तेथील रहिवाशांना धार्मिक शिक्षणासह पाश्चात्य शिक्षण देण्याची परवानगी दिली होती. मात्र त्याचबरोबर ब्रिटिशांच्या ताब्यातील भारतातील लोकांमध्ये वाङ्मयांचा आणि शास्त्रांचा प्रसार होण्यासाठी दरवर्षी 1 लाख रुपये खर्च करावेत अशी तरतूद होती. या तरतुदीचा अर्थ लावण्याबाबत हिंदुस्थानचा तत्कालीन गव्हर्नर जनरल याच्या शिक्षणविषयक समितीमध्ये मतभेद दिसून आले. त्यातील एका गटाचे म्हणणे असे होते की वाङ्मयाचा प्रसार म्हणजे हिंदुस्थानातील दोन प्रमुख धर्मीयांच्या म्हणजेच हिंदू आणि मुसलमान यांच्या संस्कृत आणि अरबी भाषेतील वाङ्मयांचा प्रसार. शास्त्राच्या प्रसाराबाबत त्यांचे म्हणणे असे की भारतीयामध्ये युरोपियन ज्ञानाबद्दल पूर्वग्रह आहेत आणि हे ज्ञान त्यांच्या ज्ञान भाषेतून म्हणजे अध्ययन भाषेतून दिल्याखेरीज हे ते घेण्यास तयार होणार नाहीत. या मतामुळं या गटाने चांगल्या इंग्रजी पुस्तकांचे संस्कृत आणि अरबीमध्ये भाषण करण्याचा आणि संस्कृत अरबी शिकविणाऱ्या जुन्या संस्था जतन करण्याचा आग्रह धरला. अशा पद्धतीने हे पहिल्या गटाचं म्हणणं होतं. आणि दुसऱ्या गटाचं म्हणणं असं होतं की वाङ्मयाचा प्रसार म्हणजे इंग्रजी वाङ्मयाचा प्रसार, तसेच शास्त्रांचा प्रसार म्हणजे पाश्चात्य शास्त्रांचा इंग्रजी माध्यमातून प्रसार.
गव्हर्नर जनरलच्या शिक्षणविषयक समितीत या बाबतीत पराकोटीचे मतभेद होते आणि दोन्ही बाजू अगदी तुल्यबळ होत्या. कोणताही शिक्षणविषयक प्रश्न याच मुद्द्यावर येऊन त्या समितीत कामकाज होणे अशक्य झाले होते. या बाबीचा निकाल लावण्यासाठी गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळाचा एक सदस्य लॉर्ड मेकॉले याने 2 फेब्रुवारी 1835 रोजी Governor General Lord William Bentinck यास एक अहवाल सादर केला आणि तोच अहवाल मग मेकॉलेचा शिक्षणविषयक खलिता किंवा मेकॉलेचा अहवाल म्हणून प्रसिद्ध आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे म्हणजे जे दोन गट पडले त्या दोन गटाचं म्हणणं आणि मेकॉले आणि Governor General Lord William Bentinck आणि ही तारीख असे महत्त्वाचे मुद्दे तुम्ही जरी लक्षात ठेवले तरी ह्या कायद्यासंदर्भाने आपली तयारी होऊ शकते आणि एखाद दुसरा प्रश्न या मुद्द्यावर येऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो आपल्या एकूण 36 मुद्द्यातील मेकॉलेचा शिक्षणविषयक खलिता, मेकॉलेचा अहवाल 1835. भारतातील शिक्षण कशा प्रकारचे असावे याबद्दल ब्रिटिश संसदेने 1813 साली एक कायदा केला होता, तो आपण पाहिला वरती. त्या कायद्याप्रमाणे मिशनऱ्यांना भारतात स्थायिक होऊन तेथील रहिवाशांना धार्मिक शिक्षणासह पाश्चात्य शिक्षण देण्याची परवानगी दिली होती. मात्र त्याचबरोबर ब्रिटिशांच्या ताब्यातील भारतातील लोकांमध्ये वाङ्मयाचा आणि शास्त्रांचा प्रसार होण्यासाठी दरवर्षी 1 लाख रुपये खर्च करावेत अशीही तरतूद होती. या तरतुदीचा अर्थ लावण्याबाबत हिंदुस्थानचा तत्कालीन गव्हर्नर जनरल याच्या शिक्षणविषयक समितीमध्ये मतभेद झाले. आपण या संदर्भाने काही माहिती वरील मुद्द्यामध्ये पाहिलेली आहे, पण ती मुद्दा मी या ठिकाणी रिपीट करतोय. म्हणजे मेकॉलेचा जो शिक्षणविषयक खलिता आहे त्याची पार्श्वभूमी अजून आपल्या लक्षात येऊन जाईल. या मतभेदविषयक बाबींचा निकाल लावण्यासाठी गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळाचा एक सदस्य लॉर्ड मेकॉले याने 2 फेब्रुवारी 1835 रोजी Governor General Lord William Bentinck यास एक अहवाल सादर केला आणि तोच अहवाल मग मेकॉलेचा शिक्षणविषयक खलिता किंवा मेकॉलेचा अहवाल म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामध्ये त्यांनी भारतीयांना पाश्चात्य वाङ्मय आणि शास्त्रीय ज्ञान शिकवावे, शिक्षणाचे माध्यम इंग्रजी असावे, तसेच संस्कृत आणि अरबी या भाषा शिकविणाऱ्या संस्था हळूहळू बंद कराव्या असे सुचविले. लॉर्ड विल्यम बेंटिंकने मेकॉलेचे हे मत आपणास मान्य असल्याचे सुचविले. अर्थातच विरोधी मताच्या मंडळींनी याबाबत जोरदार तक्रार केली आणि 7 मार्च 1835 रोजी याबाबत सरकारचा जो ठराव प्रसिद्ध झाला त्यामध्ये खालील मुद्द्यांचा समावेश होता. कोणते मुद्दे होते त्या ठरावामध्ये? भारतीयांना पाश्चात्य वाङ्मय आणि शास्त्र हे विषय इंग्रजी माध्यमातून शिकवावेत, संस्कृत आणि अरबी शिकविणारी विद्यालये बंद करू नयेत, मात्र या विद्यालयांना नवे अनुदान आणि तेथील अभ्यासकांना नव्या शिष्यवृत्त्या देऊ नयेत, पारंपरिक ग्रंथ छपाईसाठी अधिक पैसे खर्च करू नयेत आणि यापुढे उपलब्ध असलेला निधी पाश्चात्य वाङ्मय आणि शास्त्रे शिकविण्यासाठी खर्च करावा.
मेकॉलेच्या या खलित्याबद्दल अभ्यासकांनी उलटसुलट मते मांडलेली आहेत. काहींना तो भारतातील नव्या मनूचा प्रणेता वाटतो, काहींना सध्याच्या राजकीय असंतोषाचे कारण त्याच्या सूचनामध्ये सापडते. भारतीय भाषा, धर्म आणि संस्कृती यांना तुच्छ लेखल्याबद्दल काहींना त्याचा संताप येतो. तर भारतीय भाषाऐवजी इंग्रजी भाषेचा माध्यम म्हणून त्याने पुरस्कार केल्यामुळे अनेकजण त्याला दूषणं देतात. मेकॉलेने त्याच्या खलिता लिहिण्यापूर्वीच अनेक भारतीयांनी इंग्रजी भाषा आणि पाश्चात्य शास्त्रे शिकण्यास सुरुवात केली होती. नंतरच्या राजकीय असंतोषास त्यास जबाबदार धरणे योग्य नाही. मात्र भारतीय भाषा आणि संस्कृती याबद्दल माहिती करून न घेता त्याने जे उद्गार काढले होते ते बरोबर नव्हते. त्याचबरोबर मातृभाषेऐवजी इंग्रजी भाषेचा माध्यम म्हणून त्याने पुरस्कार केला होता, तोही योग्य नव्हता. मेकॉलेने फेब्रुवारी 1835मध्ये लिहिलेला खलिता इंग्लंडमध्ये पुढे 1838 साली प्रसिद्ध झाला. मेकॉलेने 1853मध्ये CH Cameron यांच्याजवळ त्याचा उल्लेख केला होता. मद्रासचे डायरेक्टर ऑफ पब्लिक इन्स्ट्रक्शन यांनी 1855मध्ये आणि वुड्रो यांनी 1862मध्ये तो प्रसिद्ध केला. 1835मध्ये मेकॉले यांच्या प्रस्तावातील शैक्षणिक विकासाची जी काही कल्पना होती ती संपूर्णतः ब्रिटिश शासनाला उपयोगी व भारतामध्ये कारकुनांची जमात निर्माण करणारी होती. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेच 1948मध्ये उच्च शिक्षणावर पहिले university education commission doctor Radhakrishnan यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आले. त्यानंतर मुदलियार समिती आली 1952ला, कोठारी कमिशन 1964ला. असे गठन भारत सरकारने केले आणि स्वातंत्र्यानंतर गठीत झालेल्या या आयोगाने उच्च शिक्षणाला दिशा देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलं. या सर्व म्हणजे कोठारी कमिशन असेल, मुदलियार समिती असेल, राधाकृष्णन आयोग यांची माहिती आपण पुढील मुद्द्यामध्ये पाहणार आहोत. तर ही होती मित्रांनो जो काही मेकॉलेचा खलिता होता, त्याचा जो अहवाल होता, शिक्षणविषयक अहवाल, याची माहिती. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे आपला, तो म्हणजे वूडचा खलिता, म्हणजे वूडचा अहवाल म्हणतो आपण त्याला, 1854. ईस्ट इंडिया कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचे अध्यक्ष सर चार्ल्स वूड यांच्या सांगण्यावरून कंपनीने जे शैक्षणिक आदेश दिले त्यांना वूडचा खलिता किंवा वूडचा अहवाल असं म्हणतात. खूप शॉर्टमध्ये माहिती आहे मित्रांनो याची. ईस्ट इंडिया कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचे अध्यक्ष सर चार्ल्स वूड यांच्या सांगण्यावरून ईस्ट इंडिया कंपनीने जे शैक्षणिक आदेश दिले त्याला वूडचा खलिता किंवा वूडचा अहवाल असं म्हटलं जातं. हा अहवाल 19 जुलै 1854 रोजी सादर करण्यात आला आणि हा खलिता किंवा हा अहवाल इतका सर्वसमावेशक होता की भारतातील शैक्षणिक धोरणावर त्याचा पुढील 50 वर्षे प्रभाव टिकला होता. त्याच्यानंतर चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे भारतीय शिक्षण आयोग, त्यालाच आपण इंडियन एज्युकेशन कमिशन म्हणतो, त्यालाच आपण हंटर आयोग म्हणतो. तो जो आहे 1882चा आहे. हा एक खूप महत्त्वाचा आयोग आहे मित्रांनो.
प्राथमिक शिक्षणाची प्रगती इसवी सन 1854 ते 1882 या कालखंडात अपेक्षेप्रमाणे न झाल्याने भारत सरकारने विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली 1882 मध्ये एक आयोग स्थापन केला. उडच्या खलित्यातील तत्वाप्रमाणे शिक्षणाचा विकास होत आहे की नाही याचा व विशेषतः प्राथमिक शिक्षणाच्या विकासाचा अभ्यास करावयास या आयोगाला सांगण्यात आलं होतं. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे प्रश्न आपल्याला असे एकदम साधे साधे प्रश्न येऊ शकतात, पण आपल्याला त्या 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 आयोगाची स्थापनेमागील पार्श्वभूमी किंवा त्यांची कारणं, त्यांचे उद्देश आपल्याला महत्त्वाचे माहिती असणे गरजेचं आहे. म्हणजे आता हा जो हंटर आयोग होता तो कशासाठी होता येते या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे उडच्या खलित्यातील तत्वाप्रमाणे शिक्षणाचा विकास होत आहे की नाही याचा व विशेषतः प्राथमिक शिक्षणाच्या विकासाचा अभ्यास करण्यासाठी या आयोगाला सांगण्यात आलं होतं किंवा त्या आयोगाचं ते उद्दिष्ट होतं. तर या आयोगाच्या महत्त्वाच्या म्हणजे हंटर आयोगाच्या महत्त्वाच्या शिफारशी पहा. या आयोगाने प्राथमिक शिक्षणविषयक धोरण, कायदे आणि व्यवस्थापन, स्थानिक शाळांना प्रोत्साहन, शालेय व्यवस्थापन, शिक्षकांचे प्रशिक्षण आणि प्राथमिक शिक्षणाची अर्थव्यवस्था याविषयी शिफारशी केलेल्या आहेत. प्राथमिक शिक्षण हे लोकांचे शिक्षण आहे जाणून शक्य तेथे स्थानिक भाषेत शिक्षण द्यावे. प्राथमिक शिक्षणाला अधिक अर्थपुरवठा व्हावा. शासनात नोकरी देताना त्या व्यक्तीस लिहिता वाचता येते की नाही हे पाहावं. मागास जिल्ह्यात विशेषतः आदिवासींच्या भागात प्राथमिक शिक्षण पोहोचते की नाही हे सुद्धा पाहिलं जावं. तसेच इंग्लंडमधील 1870 आणि 1876च्या प्राथमिक शिक्षण कायद्याप्रमाणे भारतातही असे कायदे करावे. प्राथमिक शिक्षणाचा कारभार जिल्हा किंवा नगर परिषदेच्या मंडळाकडे सोपवावा. स्थानिक शाळांना प्रोत्साहन द्यावे. प्राथमिक शाळातील अध्यापन आणि व्यवस्थापन स्थानिक परिस्थितीशी मिळते जुळते असावे. याशिवाय प्राथमिक शिक्षणाच्या प्रशिक्षणाची सोय करावी. प्राथमिक शिक्षणासाठी शासनाच्या निधीपैकी निश्चित निधी राखून ठेवावा. प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी एक आदर्श माध्यमिक शाळा उघडावी. माध्यमिक शाळांच्या वरच्या वर्गात विद्यापीठातील शिक्षणासाठी तयारी करणारे विषय व ज्यांचा उपयोग व्यवहारामध्ये उपयोग होईल असे व्यावसायिक विषय अशी विभागणी असावी. महाविद्यालयांना अनुदान देताना ते विद्यार्थी व प्राध्यापकांच्या संख्येवर आणि व्यवस्थापन खर्चावर अवलंबून ठेवावे. मुलींच्या शिक्षणासाठी स्थानिक आणि शासकीय निधीपैकी निश्चित निधी राखून ठेवावा. मिशनऱ्यांचा उच्च शिक्षणातील सहभाग कमी करावा आणि कोणत्याही धर्माचे प्रत्यक्ष शिक्षण शाळातून देऊ नये. आयोगाने वरील शिफारशी केल्या, मात्र प्राथमिक शिक्षणासाठी निश्चितपणे किती निधी उपलब्ध करावा याविषयी ठोस अशी शिफारस न केल्यामुळे पुढील काळातही या शिक्षणासाठी पुरेसा निधी उपलब्ध झाला नाही. अशा ह्या 15 शिफारशी मित्रांनो या हंटर आयोगाने केल्या होत्या. या 15 शिफारशी सगळ्या लक्षात ठेवणं आवश्यक नाही मित्रांनो, पण महत्त्वाच्या ज्या काही 1-2 शिफारशी आहेत, म्हणजे साधारणतः तुम्ही ह्या सर्व शिफारशी ऐकल्यानंतर आपोआप तुमच्या म्हणजे मनामध्ये महत्त्वाच्या शिफारशी लक्षात आल्या असतील, त्या तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही काही वेळाला 1-2 वेळा पाहून तुम्ही याची तयारी करू शकता. म्हणजे या ज्या 36 मुद्द्यामधील आपण एकूण 4 मुद्द्यांची माहिती या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. आणि पुढील जे काही मुद्दे आहेत आपले, 4 मुद्दे झाल्यानंतर हा 5वा मुद्दा आहे भारतीय विद्यापीठ आयोग, भारतीय विद्यापीठ कायदा, कलकत्ता विद्यापीठ आयोग आणि विद्यापीठ शिक्षण आयोग. आणि या पुढील सर्वच मुद्दे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत ह्या आयोग समित्यावरील या पहिल्या व्हिडिओची तयारी तुम्ही चांगली करून घ्या, समजून घ्या आणि ह्या व्हिडिओबरोबरच तुमच्याकडे जे काही संदर्भ पुस्तकं आहेत त्याचाही आधार तुम्ही अधिकच्या माहितीसाठी घेऊ शकता मित्रांनो, जेणेकरून आपणाला जो आपला तांत्रिक विषयाचा किंवा आपल्या शैक्षणिक कायदे नियमांचा जो दुसरा पेपर आहे त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. धन्यवाद.